एक बाटली दोन ग्लास आमची बहीण. एक बाटली दोन ग्लास आमची बहीण.
3.
हॅपी दिवाळी.
असेच नवनवीन मनोरंजना व्लॉग्स पाहण्यासाठी Nitin Pashte या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वप्रथम पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक सुंदर अशी कमेंट करायला विसरू नका.
मागून मागे उभा राहा.
अरे ते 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 कोण येणार नाही, ते ठेव आधी साईडला.
नाहीतर काय, इथे इथे उभा राहा, इथे उभा राहा. तांदूळ टाक, पाटावर टाक, उजवा पायाने पुढे उजवा पाय टाक पुढे आणि बस. काय सगळं शिकवायला लागतंय आतापासूनच.
तर तेजस दादा बहिणीच्या घरी आलेला आहे आणि आज आहे भाऊबीज, तर त्यानिमित्त पूजन. तर मंडळी कंटिन्यू व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. तर आज आहे भाऊबीज आणि लक्ष्मीपूजनानंतर आज आपण भाऊबीजला भेटतोय. तर काल तर पाडव्यानिमित्त घरगुती जे पूजन असतं आमच्या दोघांमधलं ते बाकी आहे, ते सुद्धा आजच आम्ही करणार आहोत. आणि आज आपल्याकडे आलेले आहेत पाहुणे. तर हे आहेत आपले तेजस दादा, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि या आहेत आमच्या मोठ्या ताई साहेब, तर तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हाय. हो, तुम्हाला सुद्धा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
तर भाऊबीजेनिमित्त आलेले आहेत. तर आता आपण करूया भाऊबीज आणि भाऊबीजेनंतर संध्याकाळी सुद्धा मोठा असा जंगी कार्यक्रम आहे. आमच्या तुमच्या वहिनीचे 10 भाऊ येणार आहेत, तर त्याच्यासाठी संपूर्ण तयारी चालू आहे. तर काय आहे तुझा आजचा कार्यक्रम?
आजचा कार्यक्रम म्हणजे संध्याकाळी भाऊबीज आहे. सगळे भाऊ, वहिन्या, त्यांची मुलं सगळेजण येणार आहेत. सो जेवण घरीच बनवणार आहे आम्ही. आता आता जेवणाची तयारी करायची.
तर मस्त चिकन वड्यांचा बेत आहे, चिकन भाकऱ्या वगैरे. तर जाम धमाल येणार आहे संध्याकाळी. तर पाहुण्यांना सुद्धा आमंत्रण आहे, तुम्ही सुद्धा संध्याकाळी जेवायला या.
नक्की.
ओके, तर आता फटाफट आपली सुद्धा भाऊबीज आटपून घेऊया.
सण वर्षाचा बाई भाऊबीजेचा, येणार बंधू माझा मोठ्या मनात.
तर कालचं आपलं पाडव्यानिमित्तच पूजन बाकी होतं, तर आता आपण पाडवा पूजन करतोय आणि आज आहे भाऊबीज. तर काल आपण पाडवा पूजन केलं नव्हतं, तर आता करूया. तर रेडी आहेत वहिनी साहेब?
येस.
क्या बात आहे.
गिफ्ट घ्यायला रेडी आहे मी.
गिफ्ट घ्यायला रेडी आहे?
येस.
तुला गिफ्ट बिफ्ट काय ना आणलंय मी?
हो हो हो, ठीक आहे, चालेल.
क्या बात, बायको पाय पडेल, कसं भारी वाटतं.
काही खरं नाही हो.
खूप पण.
बायकोच्या पण पाय पडूया, आशीर्वाद द्यावे घ्यावे. बघूया सरप्राईज आपल्याला चांगलं वाटतंय का. तर आपण घेतलेलं आहे छोटंसं असं सरप्राईज. तर याच्यात आहे पार्लेजी बिस्किट.
Thank you. नवऱ्याने गिफ्ट दिलंय, आता खोलतंय, बघू काय आहे त्याच्यामध्ये.
मला सोन्याची अंगठी वाटते. सोन्याची अंगठी वाटते मला.
तुला काय वाटतंय?
सोन्याची अंगठी. हो, तेजस जरा काही
पेंडन वगैरे.
पेंडन.
काहीही बोलू नको.
एवढ्या वर्षात पहिलं गिफ्ट भेटलं असेल ना?
एवढ्या बघ काय बोलतोय.
अरे वा,
ओ,
हो हो.
जवळपास आहे, आम्ही जवळपास आहे.
नेहा ज्वेलर्स. हे काय आतमध्ये वेगळं काहीतरी आहे आणि वरचा बॉक्स काय
हे ती सध्या काय करते तर ना आपण नेहाच आहे.
नाही.
ती सध्या काय करते?
तन्वी.
तन्वी नाही, Tejasvi. Oh oh my god, seriously? Neha jewellers. खोलू का? काय?
धक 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 धक.
धक धक. वा, मस्त, thank you.
हो.
Ring.
हो.
तूच घाल.
तर गोड अशा नाजूक बायकोसाठी आपण घेतलेली आहे छोटीशी Ring.
ओ my God.
डोळ्यात पाणी आलं ग बाई पोरीच्या, डोळ्यात पाणी आलं.
अरे रे रे,
प्रेक्षक असतात, मजा घेत आहेत.
घाल आता. तू कर व्हिडिओ.
बिहाइंड the story किसी को पता नहीं है.
व्हिडिओ कर.
तुला ढोपरा बिपरा बसून घाल ना, मला पण फील घेऊ दे.
धार बोट, धार बोट.
नाही ना, बसून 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 पाहिजे.
नाही, मला पण फील घेऊ दे ना जरा. लग्नात तर साखरपुड्यात तर नाही बसलेलं, जरा मला पण फील घेऊ दे ना, कसं वाटतं.
हम्म.
मग सगळे कमेंट करतात, अरे ढोपरा बिपरा कशाला बस.
असू दे ना, बसू देत ना, सगळे बसतात ना, तू पण बस ना,
हा.
मी पण बसू.
मला जरा फील घेऊ दे ना.
हे असे युट्यूबर लोक बसतात म्हणून आम्हाला बसायला लागतं मग.
नाही, खाली बस.
ह.
हो.
काय खरं नाही बाबा.
तर छोटंसं पाडव्यानिमित्त दिलेलं आहे की
Thank you.
अशीच आनंदी राहा, सुखी राहा, भांडत राहा.
ते तर कर्तव्य आहे आमचं.
हा, भांडण लावायला आहे मी.
नारायण नारायण.
Thank you, thank you so much. ते
संध्याकाळी बहिणीचे भाऊ येणार आहेत, तर फुल तयारी.
नवऱ्यानं कामाला
क्या बात आहे. एवढे भाऊ येणार आहेत.
होती का?
कोण?
ती बाई बोललेली मी जेवण देते असं.
आणि जेवण बनवायला चक्क सासूबाई आल्यात, वहिनी आल्यात, तर मस्त चविष्ट चविष्ट असं जेवण बनणार आहे.
म्हणजे लोकांना कळेल सासू आली जावयाकडे जेवण बनवायला, असं नको व्हायला.
कसं?
मग काय झालं?
वहिनी वहिनी आली असं चालेल, पण सासू आली असं कसं वाटतं?
सासूच्या हाताला चव आहे ना.
नाही, तसं काय नाही, म्हणजे लेक पण छान बनवते, पण काय वाटेल लोकांना?
मग काय झालं ना आलं तर?
लोकांना काय नाही वाटत, जेवण चांगलं झालं पाहिजे बस. तर तुमच्या वहिनीचे 10 भाऊ जेवायला येणार आहेत, तर त्यांच्या सगळ्या जेवणाची तयारी चालू आहे इकडे.
जय्यत तयारी चालू आहे, जय्यत तयारी बघा.
आता इथे सासूबाईंनी आणलेले आहे डबे भरून भरून फराळ, ते एकमेकांना फराळ देण्याचं. कोण कोणाला देत आहे?
इनबाई इनबाईंना देत आहे, पण जेवढा केलाय तेवढा सगळाच वाटतं डब्यात भरून घेऊन
हा,
नाही नाही, ते सगळंच नाही आहे ना, थोडं थोडं आणलं ते कसं लाडू तुटू नये म्हणून व्यवस्थित असं चकली तुटू नये म्हणून सगळं व्यवस्थित आलंय.
नाही. हो. अच्छा, खूपच छान. खरं खरं.
मग दोघींनी एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा द्या.
हा, चला, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
ही माझी सासूबाई आणि ही वहिनीची सासूबाई. सासूबाई सासूबाई.
कोणाच्या वहिनी?
3 hours later.
तर फायनली सकाळपासून जी तयारी करत होतो ना त्याचा आता शेवट होतोय. शेवट होतोय म्हणजे आता संपूर्ण भाऊबीजेसाठी अन्वीचे भाऊ वगैरे येत आहेत आणि त्यांचे मुलं वगैरे, तर मस्त अशी धमाल असणार आहे, मस्त असा गोंगाट असणार आहे, गाणी डान्स सगळी धमाल मस्ती होणार आहे. आणि माझ्या घराबाहेर असं शॉर्ट अँड स्वीटमध्ये मी एक अशी रेन लाईट लावली आहे, त्याच्यानंतर दिवेसुद्धा लागलेत आणि आजची स्पेशल रांगोळी काढलेली आहे सोनूने. आणि इथेही आपली अशी लायटिंग्स आहे आणि सगळे रेडी झालेले आहेत भावाची वाट बघायला. बहीण फुल तयार रेडी.
वेटिंग करते, फोन केला होता, येतात म्हणाले.
आणि जी सुरुवातीपासूनचा व्हिडिओ मी दाखवलेला आहे तो कसा वाटला नक्की एकदा कमेंट करून सांगा. एकाच व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण दिवाळी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे आणि व्हिडिओ थोडासा मोठा झालेला आहे, तर सुरुवातीपासून आवडला असेल तर नक्की लाईक शेअर कमेंट करा.
हॅपी
या welcome welcome, दिवाळीच्या शुभेच्छा वहिनी, दिवाळीच्या शुभेच्छा.
हो, खूप खूप शुभेच्छा वहिनी, दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. दोघं पाय पडू. हॅपी दिवाळी वहिनी, कशा आहात?
काय म्हणता वहिनी, दिवाळीच्या शुभेच्छा.
तुझ्या पाया पडते मी, दादाला पण हॅपी दिवाळी, दादाला
हॅपी दिवाळी दादा, दादा दिवाळीच्या शुभेच्छा.
तू कर.
हा, मी केलं.
पाय पड, पाय पड, चल, पाय पड, चल. हा, आता पाय पड. पाय पड. तिला पाय पडायला लाव.
दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
आता तुझी बाजू जरा दणकट होत चाललेली आहे. भाऊ आता आलेले आहेत, आता माझं काही चालणार नाही.
तिचा आवाज वाढलाय थोडा.
मी आता एकटा पडलोय.
गरीब बिचारा.
बसा बसा बसा.
आत्ताच भाऊबीजची सुरुवात करतोय आम्ही. माझा मोठा दादा सूर्यकांत दादा बसतोय आता.
मी 2 नंबर भाऊ.
2 नंबर भाऊ, 1 नंबर भाऊ जरा बिझी आहे आमचा.
एक नंबर भाऊ बिझी आहे, तो हात पाय धुतोय, आता झालाय तो, त्याच्या जागी मी बसतोय बस.
आता पूर्ण बोला.
सण वर्षाचा बाई भाऊ बीजेचा, सण वर्षाचा बाई भाऊ बीजेचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा. चंदनाचा पाट त्याला देईन बसाया, आणि करंजा लाडू मी वाढीन जेवाया, आणि करंजा लाडू मी वाढीन जेवाया, फिरवीन डोईवरती हात ममतेचा, फिरवीन डोईवरती.
छोटे बच्चों का गिफ्ट सेशन.
दरवर्षीप्रमाणे आत्याकडून सगळ्यांना छान छान अभ्यास करण्यासाठी gift. Atharva, all the best. Atharva मस्त मस्त कॉम्पिटिशन जिंकतोय, शुभेच्छा तुला.
येस, कॉंग्रॅच्युलेशन.
क्या बात आहे.
मस्त.
झाला, काढला फोटो.
अर्णव, अर्णव खुश बघ किती झाला.
तिकडे तिकडे अर्णवला पेन्सिलचा बॉक्स. ओवी, मस्तीगोर मुलगी ओवी.
मस्त आहे, चांगली आयडिया.
खाली बस, खाली बस.
युनिक काहीतरी.
तू नको खाली बसू, तू बसा. अरे
टोपे आणले.
हो.
2 3.
Happy Diwali.
कसा कसा घ्यायचं दाखव.
बरोबर आहे, हा भावा सपदर गेला. हॅपी दिवाळी.
एक बाटली दोन ग्लास, आमची बहीण.
देखो भाइयों पे कितना प्यार बरसा है. दोन चार आपण एक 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 तरी दे.
नहीं मिलेगा.
मला चॉकलेट वर.
अब ये गिनना जाएगा रात को बैठ के.
कम पडेगा तो अगले साल मंगाएंगे.
मंगाएंगे.
मोजून देतो त्या.
नको नको.
तर फायनली आता आपली भाऊबीज सुरू होते. तर मोठी बहीण आलेली आहे कांजूर मार्गवरून आणि बाहेर संपूर्ण माहोल आहे, खूप मजाक मस्ती. या बहिणींसाठी गिफ्ट आपण घेतलेले आहेत, तर देऊया फटाफट.
सण वर्षाचा बाई भाऊ बीजेचा,
बघ, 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 हे कुणाची नाचते बघ, सगळ्यांची पकडले.
येणार बंधू माझा मोठ्या मनाचा, येणार बंधू माझा मोठ्या मनाचा.
हे दादा नाच ना पटकन, हे ना यार.
बरोबर नाही, आपण जमलोय बघ, घाम बघ. अरे घाम नाही.
हा हो, सारा तांबडी लमक चमकते, सारा तांबडी.
पुढचं काय कळत नाही. हा, हा. अहो, जोशात आलाय, जोशात आलाय.
तर मंडळी, या वर्षीचा मस्त असा दिवाळी सण साजरा झालेला आहे आणि एकंदरीत नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजन, दिवाळी पाडवा आणि आजचा भाऊबीजेचा सण सुद्धा अगदी सुंदररित्या जसं तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं त्याप्रमाणे साजरा झालेला आहे ना. अगदी जल्लोषात धमाल मस्ती, गाणी वगैरे, डान्स वगैरे जबरदस्त. आणि तुमच्या वहिनीचे 7, आज किती भाऊ आलेले? 8.
टोटल 10 भाऊ आहे, त्यातले आज 8 आले होते.
हा, 8 आले होते. तर दरवर्षी अशीच धमाल असते भाऊबीजेला. तर प्रत्येक वर्षी तुम्हाला व्हिडिओमध्ये हेच सुंदर सुंदर वेगवेगळ्या पद्धतीने पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओच्या शेवटी शेवटचं गिफ्ट राहिलेलं आहे. तर जसं की तुम्हाला माहिती आहे, श्वेता, प्रणय आणि श्वेता यांचे जर तुम्ही कॉमेडी रील्स पाहिले नसतील तर मी इथे आता स्क्रीनवर जो ID देतो इंस्टाग्राम, त्यावर जाऊन नक्की पहा.
ए वहिनी.
अरे आज भाऊबीज आहे, कालची चढलेली उतरली नाही का अजून? तर त्यांना हसताय ना हसायलाच पाहिजे या मंचावर आमंत्रित करून त्यांना मस्त असा पुरस्कार सुद्धा त्यांच्या कॉमेडी व्हिडिओजना दिलेला आहे. तर त्यांना आमंत्रित करूया आपल्या व्हिडिओमध्ये.
प्रेक्षक मंडळी.
तर ही माझी बहीण श्वेता आणि हे आमचे जावई बापू प्रणय शीतक. तर यांचे कॉमेडी व्हिडिओज नक्की जाऊन पहा आणि एकमेकांना प्रोत्साहन देत आम्ही सुद्धा मोठे व्हिडिओज करतो, ते सुद्धा लहान शॉर्ट्स व्हिडिओ करत असतात. आणि त्यांचे यूट्यूबवर आता 60,000 कंप्लीट होतील ना आता?
होतील.
हा, तर जर तुम्ही हा व्हिडिओ बघताय, सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की यांच्या चॅनलला जाऊन नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओची सांगता यांना आपण फुल ना फुलाची पाकळी नाही पण गिफ्ट देऊन, दिवाळीचं गिफ्ट देऊन करत आहोत. वहिनी साहेब, तर
हे तुम्हाला.
हे मोठं
हे श्वेतासाठी छोटंसं गिफ्ट. श्वेता मोठी आहे पण छोटं गिफ्ट. आणि सध्या ती तिच्या आणि माझा थांबा, माझा असा लहानपणापासून
हवा.
हा.
मजबूत असा मार खाऊन खाऊन एकदम दणकट झालेली आहे.
येस.
तर खूप ठिकाणी तिच्या ओळखी सुद्धा वाढलेल्या आहेत. तर अशीच तुझी ओळख वाढव आणि खूप खूप आपल्या प्रेक्षकांना हो, असू द्या.
हो, आशीर्वाद असो.
हो हो, व्हिडिओ मध्ये.
आपल्या प्रेक्षकांना असंच आनंदी ठेवत राहा तुम्ही तुमच्या नवीन क्रिएटिव्हिटीमुळे.
हो
तुमची जी ओळख आहे, तुम्ही जी निर्माण करताय, तर ती अशीच वाढू द्या. तर मिस्टर प्रणय यांच्यासाठी आमच्याकडून छोटंसं गिफ्ट.
हो हो, धन्यवाद धन्यवाद.
खेचून खेचून घेते.
मंडळाचे आभारी.
तुलाच देणार आहे.
तर असेच मोठे व्हा आणि आपल्याप्रमाणेच आपल्या कुटुंबाचं, आईवडिलांचं, सगळ्यांचं नाव पुढे जाऊ द्या, रोशन करा. आणि ही दिवाळी आणि येणारी पुढची दिवाळी सुद्धा आणि या वर्षात पुढच्या वर्षात येणारे सगळे सण आपल्याला साजरे करायचे आहेत आणि आपली जी संस्कृती आहे ती आपल्याला जपायची आहे आणि मराठी पाऊल पडते पुढे हे नाव आपल्याला साजेसं करायचं आहे. तर हा एकंदरीत व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि जबरदस्त आपली सबस्क्रायबर फॅमिली वाढू द्या. Bye bye.
पाना फुलांचे तोरण दारी, अंगणी देखणी साजे रांगोळी, उटण्याचा सुगंध साऱ्या शिवारी पसरू दे, सुखाची चाहूल होऊ दे, सारे दुःख ते विसरू दे.
फुलवाती अंगणात सोन सकाळी, फुलवाती अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले आले ओंजळी, आले ओंजळी.
आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी, आली दिवाळी.